नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की मक्याचं जर आपल्याला चांगल्यात चांगलं उत्पन्न हवं असेल, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक जर आपल्याला रब्बी मक्याचं उत्पन्न घ्यायचं असेल तर मक्याचं सुरुवातीपासून आपण खताचं नियोजन असेल, तुमचं सर्व प्रकारचं पाण्याचं नियोजन असेल, त्यानंतर वॉटर सोल्युबल असतील, त्यानंतर फवारणीचं नियोजन असेल, ते नियोजन कसं करायचं त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण मक्याचं एकदम व्यवस्थित नियोजन केलं तर आपला मका शेवटपर्यंत म्हणजे हार्वेस्टिंगपर्यंत म्हणजे दाणे भरण्याच्या वेळेस आपल्याला क्वालिटीयुक्त राहील आणि उत्पन्नात याचा चांगला परिणाम आपल्याला दिसू शकेल. मग सुरुवातीला आपण नियोजन काय करायचं मित्रांनो, आपला मका जर पाहिला आज हा जवळजवळ आठ ते दहा दिवसाचा मका आहे. या मक्याचं जर आपण सुरुवातीपासून एकदम चांगली काळजी घेतली तर साहजिकच आहे आपल्याला उत्पन्नात चांगल्यात चांगला फरक याचा पडू शकतो. मग सुरुवातीला काय करायचं तर खत नियोजन आपण सुरुवातीला पाहू. खत नियोजन काय करायचं तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे खत नियोजनाचा. मका हे पीक खादाड पिकामध्ये मोडलं गेलेलं आहे, म्हणजे त्याला कितीही द्या कमीच पडतं. म्हणून आपण सुरुवातीला त्याला जर खताचं व्यवस्थापन जर व्यवस्थित दिलं, मग सुरुवातीला पहिला खताचा डोस काय द्यायचा तर एक मजबूत खताचा डोस आपला गेला पाहिजे. त्यामध्ये तुमचं मिश्र स्वरूपातील जी खतं असतील, त्यानंतर एन पी के स्वरूपातील जे खतं असतील, या खतांचा सगळ्यात जास्त मारा करायचा, जेणेकरून आपल्या पिकाला कुठल्याही मूलद्रव्याची किंवा अन्नघटकाची कमतरता पडणार नाही. मग सुरुवातीला आपण पहिला डोस काय द्यायचा तर यामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच्यानंतर मिश्र स्वरूपातील एखादं दहा सव्वीस सव्वीस असेल, तीन पंधरा पंधरा असेल, एकोणीस एकोणीस दाणेदार फॉर्ममधलं असेल, बारा बत्तीस सोळा असेल, अठरा अठरा असेल, अशा विविध प्रकारच्या ग्रेड आपण आपल्या पिकाला देऊ शकतो. पण आपल्याला जर द्यायचं असेल तर आपण एकरी जवळजवळ तुम्हाला जर वापरायचं असेल तर एकरी एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच्यानंतर एक बॅग तुमची दहा सव्वीस सव्वीस किंवा एक बॅग आपण तीन पंधराची वापरू शकतो, जेणेकरून आपल्याला हा मजबूत डोस पडेल. आणि यासोबतच आपल्याला मित्रांनो पहिल्या खतापासून तर शेवटचे आपले एक दोन तीन जे पण डोस होतील त्या डोसामध्ये आपल्याला झिंक सल्फेट किंवा चिलेटेड फॉर्ममधलं झिंक आपल्याला नेहमी वापरायचं आहे. तुमचं जर झिंक सल्फेट खताद्वारे गेलं असेल तर काही अडचण नाही, किंवा राहिलं असेल तर आपण ड्रिपच्या सहाय्याने वॉटर सोल्युबल म्हणून चिलेटेड फॉर्ममधलं ए डी टी ए फॉर्ममधलं बारा टक्क्यावालं झिंक आपण आपल्या पिकाला ड्रिपद्वारे देऊ शकतो, किंवा ड्रिपद्वारे जर शक्य नसेल तर आपण फवारणीतून सुद्धा हे प्रमाण आपल्या पिकाला देऊ शकतो, किंवा फवारणीतून सुद्धा आपण चिलेटेड फॉर्ममधलं झिंक आपल्या पिकाला प्रत्येक फवारणीतून जाऊ शकतं, जेणेकरून आपल्या पिकाला शेवटी वाढीपर्यंत झिंकची कमतरता जाणवणार नाही. म्हणून आपलं झिंक हे आपल्या मक्या पिकाला व्यवस्थित आणि वेळेवर गेलं पाहिजे. हे नियोजन जर आपण केलं, त्याच्यानंतर दुसरा डोससुद्धा लागलीच आपण पंधरा ते वीस दिवसानंतर सेम डोस घेऊ शकता किंवा इथं मिश्र स्वरूपातील खतं आपण बदलवू शकतात, दाणेदार घेऊ शकतात. गरज असली आपल्या पिकाला तर एखादी बॅग नत्राची घेऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरा डोससुद्धा शक्य असेल तर आपण देऊ शकतो. त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्र प्रकारची ग्रेड आपण तिथं वापरू शकतो. दहा सव्वीस असेल, तीन पंधरा असेल, बारा बत्तीस सोळा असेल, एकोणीस एकोणीस तीन दाणेदार फॉर्ममधला असेल, या प्रकारचे एक दोन तीन प्रकारचे डोस आपण करून घ्यायचे. त्याच्यानंतर पाण्याच्या पाळ्या मित्रांनो रब्बी सीझनमध्ये जर पाहिलं मक्याच्या पिकाला आपण जवळजवळ सात ते आठ दिवसाच्या अंतराने पाळ्या देत असतो. जसं जसं प्रमाण आपलं आपलं पीक जसं जसं वाढत जसं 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 मका पिकाला पाण्याची गरज जास्त असते. म्हणतात ना की शेवटच्या दाणा तयार होईपर्यंत म्हणजे मका तुऱ्यात येईपर्यंत किंवा हार्वेस्टिंग होईपर्यंत पाण्याची सक्त गरज असते, म्हणजे पाण्याची गरज या पिकाला असते. मग वेळोवेळी गरजेनुसार जमिनीच्या मगदुरानुसार आपल्या पिकाला पाणी नियोजन आपलं करणे खूप गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवर मक्या पिकाचं पाणी नियोजन कसं करावं याबद्दलचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊ शकतात आणि चेक करू शकतात आणि व्हिडिओ बघू शकतात. तर मित्रांनो त्याच्यानंतर फवारणीच्या आपल्या सुरुवातीपासून म्हणजे पहिल्या पंधरा दिवसापासून तर शेवट मका तुऱ्यात येईपर्यंत आपल्या चार प्रक प्रकारच्या फवारण्या झाल्या पाहिजे. त्यामध्ये आपलं अळीनाशक गेलं पाहिजे, सोबतच एखादं मायक्रोन्यूट्रिएंट आणि झिंक आपलं प्रत्येक फवारणीमधून इथं घेऊ शकतो. अशा प्रकारे जर आपण खताचं, पाण्याचं आणि फवारणीचं नियोजन जर आपल्या पिकाचं व्यवस्थित केलं तर आपल्याला मका पीक हमखास उत्पन्नात चांगल्यात चांगला फायदा करून देईल. मित्रांनो याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर आपल्या चॅनल मका पिकाविषयी एक अगदी लागवडीपासून तर काढणीपर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली तुम्ही जाऊन बघू शकतात आणि सर्व प्रकारचे मका उत्पादक शेतकऱ्यांसाठी की मका कसा घ्यायचा या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही जाऊन तिथं बघू शकतात. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.